ही कढीपत्त्याची चटणी. नमस्कार, मी लता, Lata's creativity या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी कढीपत्त्याची चटणी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक बंच म्हणजे एक जोडी कढीपत्ता घेतलेला आहे आणि तो आता या भांड्यात टाकून स्वच्छ धुवून घेणार आहे. हे दोन तीन पाण्याने मी धुवून घेणार आहे स्वच्छ. हे बघा, हे पाणी कढीपत्त्यावर जी काय धूळ वगैरे असेल तर ती निघून जाईल. त्यासाठी असं व्यवस्थित धुवून घ्यायचं त्याला. हे बघू शकता, पाणी एकदम स्वच्छ झालं आहे त्याचं. चांगला स्वच्छ झालेला आहे कढीपत्ता. तर आता त्यासाठी मी हा एक प्लास्टिकचा डबा घेते. हे बघा, प्लास्टिकचा डबा घेतला आहे आणि त्यामध्ये मी आता असं याला कढीपत्ता नितळण्यासाठी उभं करून ठेवणार आहे. हे असं पसरून त्याला उभं करून ठेवणार आहे. एक दोन तीन तास, दोन तीन तास उभं करून ठेवणार असं, म्हणजे त्यातलं पाणी नितळून जाईल, पाणी पण कोरडी होतात.
जरा बाजूला करून मी आता दाखवते तुम्हाला पाणी किती निथळलं त्यातलं ते. दोन तीन सेकंदाचंच पाणी किती बघा निथळलं त्यामध्ये ते मी दाखवते. असं एकत्र केलं. हे बघा, हे असं तिथं दिसत नाही, असं ओतून दाखवते. इतकं पाणी निथळलं आहे त्यातलं. आता परत मी त्याला त्यात ठेवून असं पसरवून ठेवणार आहे त्याला, म्हणजे चांगलं नितळेल ते आणि कोरडी होतील पानं सगळी. तर आता दोन तीन तास झालेले आहेत. हे बघा, ही पानं चांगली कोरडी झालेली आहेत. आपण फडक्याने पुसून घेतो तशी कोरडी झालेली आहेत ही पानं. याच्यावर जरा पण पाण्याचा अंश दिसत नाही आहे एकदमच. हे जी कढीपत्त्याची ती दांडी आहे त्याच्या त्यावर पण पाणी नाही आहे, त्याच्यावरचं पण पाणी सगळं गेलं आहे, वाळलं आहे सगळं पाणी. आता मी हे पानं त्याची काढून घेते. त्यासाठी हा एक बाऊल घेतला आणि त्या कढीपत्त्याची पानं काढायला सुरुवात करते. हे असे पाने सेपरेट करून घ्यायचे आहेत. हे बघा, हे टाकताना पण सगळं कसं कोरडं कोरडं आहे. हे असे सळकण नि निघतायत ती पानं. आता मी हे सगळे स्वच्छ करून घेते, म्हणजे साफ करून घेते ते. हे आता इथे झालेत, मी पानं काढलेली आहेत सगळी. हे दोन बाऊल काढून घे झाले, दोन बाऊल झाले ते पानं. हे बघा, ही पानं अशी काढून घेतली ती. दोन बाऊलसाठी मी इथे सुकं खोबरं घेतलं आहे, एक वाटी सुकं खोबरं घेतलं आहे. तर त्याच्या अनुसरूनच मी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. किसले किसून किसलेलं आहे ते खोबरं.
दोन टेबलस्पून तीळ घेतलेत मी इथे. तिळामध्ये पण कॅल्शियम असतं. तीळ घेतलेत मी दोन टेबलस्पून, ते ऑप्शनल आहेत. तुम्ही हवं तर फक्त कढीपत्ता आणि खोबरं हेच वापरू शकता, पण मी तीळ पण घेतलेत. इथे वी वीस एक पाकळ्या लसणाच्या घेतल्यात, लसूण घेतलं इथे मी. मी इथे जिरं वापरत नाही आहे, माझ्याकडे भाजलेलं जिरं पावडर आहे म्हणून मी ते पावडर टाकणार आहे चटणी करताना, म्हणून मी ते घेतलेली नाही आहे. मिरची घेतलेली नाही आहे, मी लाल पावडर टाकणार आहे, लाल तिखट टाकणार आहे, त्यामुळे मी मिरची अवॉइड केली तिथे. तर आता कढीपत्ता भाजण्यासाठी मी इथे कढई ठेवली आहे गॅसवर गॅ गरम करण्यासाठी आणि सगळं साहित्य भाजून घेणार आहे. कढीपत्ता चांगला भाजून घेते, थोडा थोडा करून भाजणार आहे. हे असं छान भाजून घ्यायचं त्याला. पहिलं असं कोरडं भाजून घ्यायचं, नंतर तेल टाकून भाजून घ्यायचं. त्यातला पाण्याचा अंश काढून टाकायचा आहे आणि भाजायचं. इथे भाजून झालेले आहेत माझं कढीपत्ता. दोन्ही बाऊल मी एकत्र केलेले आहेत आणि भाजले. हे बघा, हे चांगले भाजून झालेले आहेत. अशा प्रकारे इथे खोबरं टाकते, खोबरं भाजून घ्यायचं आहे. चांगलं खरपूस भाजून घेते खोबरं. खोबरं भाजून झालं आहे चांगलं. त्याच ताटात मी ट्रान्सफर करणार आहे ते. आता तीळ टाकते त्यामध्ये, तीळ पण भाजून घेते असेच. तीळ भाजलेले आहेत, ते पण ट्रान्सफर करते. लसूण भाजून घेते.
लसूण पण भाजून झाले माझी, ती पण मी ट्रान्सफर करते ताटामध्ये. तर अशा प्रकारे माझे सगळे साहित्य भाजून झालेले आहे. लसूण, कढीपत्ता, खोबरा, तीळ हे सगळे भाजून झालेले आहेत. हे व्यवस्थित भाजलेले आहेत, पण मी त्याचा कलर हिरवाच ठेवला आहे, जास्त भाजलेले नाही आहेत, काळे केलेले नाही आहेत. पण जास्त जास्त भाजल्यावर त्यातले गुणधर्म जातात निघून, म्हणून मी ते जास्त भाजलेले नाही आहेत, मध्यम भाजलेले आहेत. आणि मी आता हे सगळे ग्राइंडिंग जारमध्ये टाकून ग्राइंड करून घेणार आहे, वाटून घेणार आहे ते. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता एका म एका वेळी शक्य नाही आहे, मी थोडं थोडं करून वाटून घेते. एकदा झालं आहे वाटून, आता दुसऱ्यांदा घेतलं आहे हे बॅच. हे दोन वेळा झालं आहे माझं. आता आता लसूण आणि कढीपत्ता पण वाटून घेतला आहे. हे बघा, हे वाटून झालं आहे. आता मी काय करणार आहे या वेळेला, हे सगळं असं लसणामुळे ते खाली बसलं गेलं, ते एक एकत्र केलं हलवून. आता मी या ठिकाणी लाल तिखट टाकणार आहे, एक चमचा, छोटा चमचा, आणि फिरवून घेणार आहे, म्हणजे मिक्सरला फिरवून घेते. आता हे झालं. हे आता हे खोबरं आणि तीळ सगळं मी वाटून घेणार आहे. हे बघा, हे जास्त झालं, ते बसत नाही आहे, म्हणून मी थोडेसे सेपरेट बाजूला ठेवलं आहे. नंतर त्या लास्टला मी ग्राइंड करणार आहे. असं हलव खालीवर करून करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे सगळं टाकलेलं साहित्य, कारण कढीपत्ताच पहिला केलेला होता, त्याच्यामुळे न नंतर टाकलेले सगळे साहित्य असे करून ग्राइंड करून घ्यायचे आहेत. हे आता मी इथे ग्राइंड करून घेतलेले आहेत. परत असं हलवते. हे बघा, आता हे टाकणार आहे सगळं. आणि आता या ठिकाणी मी लाल तिखट टाकते. मी मिरची वापरलेली नाही आहे, इथे मी लाल मिरच्या वापरलेल्या नाहीत. घरी जो लाल बुक्का होता किंवा पावडर होती लाल मिरच्याची पावडर, ते मी वापरते.
हे मी बाजूला ठेवलं होतं थोडं, कारण जरासं त्याच्यामध्ये ते जाडं बरडं दिसण्यासाठी मी ठेवलं आहे लास्टला. आता मी हे एक दोन असा मी दोन लाल तिखट टाकलेलं आहे, म्हणजे काश्मीरी मिरचीचा पावडर टाकलेली आहे. आता ही तिखट मिरची पावडर टाकते. लाल तिखट किंवा मिरची पावडर, मीठ हे चवीनुसार टाकायचं आहे. तुम्हाला किती कितपत तुम्हाला चालतं, किती तुम्ही तिखट खाता, किती मीठ लागतं त्यानुसार मीठ आणि तिखट टाकायचं आहे. आता मी हे सगळं एकत्र एकजीव करून घेणार आहे. हे झालेलं आहे आता करून वाटून झालेलं आहे. परत असं एकत्र हलवून घेणार आहे मी, एकत्र करून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे बघा, अशा प्रकारे हे झालेलं आहे आपलं चटणी झालेली आहे. हे बघा, ही चटणी झालेली आहे आपली. आता बाउलमध्ये मी काढते, तिला ट्रान्सफर करते मिक्सरच्या भांड्यामधून. तर कढीपत्त्याची चटणी तयार आहे इथे. तुम्हाला कशी वाटली कढीपत्त्याच्या चटणीची रेसिपी ती मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया परत अशीच एक रेसिपी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा, छान छान खात राहा. Tata, bye.